पार्टीचा रक्षाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हर हर मोदी, हर हर मोदी.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, जय श्रीराम.
बढ़ाओ, हम तुम्हारे साथ हैं. रक्षाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज वरणगाव शहर भारतीय जनता पार्टीतर्फे वरणगावच्या ग्रामदैवत आई रेणुकाच्या चरणी पहिला हँडवेल टाकून व नारळ वाहून या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी प्रचाराची सुरुवात केलेली आहे. प्रचाराची सुरुवात खऱ्या अर्थानं पाच वर्षापूर्वीच झाली होती. आदरणीय मोदीजींनी पूर्ण तीनशे पासष्ट वर्षाचे एक दिवस असतात, त्या दिवसापासून या विकास कामांची सुरुवात केलेली आहे. विकास कामाची लिस्ट एवढी मोठी आहे की वाचायला आम्हाला पूर्ण दिवस लागेल, पण ही लिस्ट आपण दिलेल्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या मताची लिस्ट आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस ही जी मोदी साहेबांची गॅरंटी आहे, ही विविध प्रकारे गॅरंटी आहे आणि ती आमच्या मॅनिफेस्टोच्या द्वारे तुमच्यासमोर टाकलेली आहे. मित्र हो, जे कामं केलेले आहे ते तुमच्या डोळ्यासमोर आहे. इन्फ्रास्ट्रक्चरचे असतील, हेल्थचे असतील, कोरोना वॅक्सिनचे असतील, मोफत अन्नाचे असतील, असे कितीतरी हजारो कामं आदरणीय मोदी सरकारने या देशामध्ये केलेले आहे. आज देशाचं नाव पूर्ण जगामध्ये कुठे आहे हे आपण सगळ्यांनी पाहायची गरज, तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. प्रत्येकाला माहिती आहे. प्रत्येक जण मोबाईलमुळे आज हुशार झालेला आहे आणि कोणाला काही सांगायची आवश्यकता नाही आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आदरणीय रक्षाताई खडसे या आपल्या मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार आहेत. त्यांची ही तिसरी टर्म आहे आणि रक्षाताई या मतदारसंघातून किमान तीन लाख मतांनी हॅट्रिक करतील असा आमचा विश्वास आहे. आणि मित्र, या ठिकाणी आम्हाला हा पण विश्वास आहे की वरणगावची जनता आमच्या पाठीशी ऐंशी टक्के मतदान टाकेल आणि वरणगावातून प्रचंड लीड आम्ही आदरणीय श्रीमती रक्षाताई खडसे यांना देऊन आदरणीय मोदी साहेबांना वर रावेर आणि जळगाव हे दोन कमळाची फुलं भेट देणार आहोत. आणि आजपासून ह्या प्रचाराची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. मी सर्व मतदारांना नम्र विनंती करणार आहे की आदरणीय श्रीमती रक्षाताई खडसे यांचा अनुक्रम नंबर आहे एक आणि त्यांच्या एक नंबर या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपलं एक मत डायरेक्ट मोदी साहेबांना पंतप्रधान बनवण्यासाठी आपण द्यावं आणि पुढच्या पाच वर्षाचा विकसनशील भारत आणि सुदृढ आणि सक्षम भारत बनवण्यासाठी आपल्या एका मताची मोदी साहेबांना गरज आहे. मी विनंती करणार आहे की आपण ते मत मोदी साहेबांना या ठिकाणी तेरा तारखेला सौ सकाळी लवकर उठून मताचा आशीर्वाद मोदी साहेबांना द्यावा.
वरणगावची ग्रामदैवत आई भवानी रेणुका माता तिचं पूजन करून आम्ही सर्वजण वरणगाव भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथं प्रचाराला उतरलेलो आहोत. मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करते की त्यांनी बहुमतांनी आदरणीय रक्षाताई खडसे यांना निवडून द्यावे. रक्षाताईंना मत म्हणजे मोदी साहेबांना मत. मग सगळ्यांना विनंती करते की त्यांनी ल- रक्षाताईंना मतदान करून मोदी साहेबांना निवडून द्यावे ही नम्र विनंती.
रेणुका माता मंदिरातून नारळ फोडून रक्षाताई खडसे यांच्या प्रचारासाठी आम्ही सर्व इथं आलेलो आहे. आम्ही विकासाच्या याच्यावर मतदान मागणार आहे. रक्षाताईला बहुमताने आम्ही निवडून देणार आहे. आम्ही आज मी असो अध्यक्ष का सुनील भाऊ असो अध्यक्ष, आम्ही विकास कामं केलेले आहे. आणि मोदी साहेबांनी महिलांसाठी एक हजार होतं महिलांसाठी दीड हजार रुपये केलं अनुदान. आणि महिलांचं एक खुशी आहे की महिलांना आता महागाई तरी असली तरी त्यांना पस्तीस किलो धान्य प्रत्येक महिलांना घरात मिळत आहे. आणि महिलांना अर्धी तिकीट सुद्धा आहे, तर माहेरी जायला त्यांना फार आवडत आहे. त्या तर ह्या ज्या कामा मी मतदान मागणार आहे. आणि वरणगावाचा विकास खरं जर म्हटला तर भारतीय जनता पार्टीनेच केलेला आहे. आम्ही तिकडे गेलो असलो तरी मनाने आम्ही इकडेच होतो आणि कामाच्या आम्ही विकासावर आम्ही मतदान मागणार आहे. आणि रक्षाताईला बहुत मतांना आम्ही निवडून देणार आहे. सर्व महिला रक्षाताईच्या मागे राहणार आहे. आणि मी गिरीश भाऊ महाजन, संजू भाऊ असो का अजय, या सर्व आमचे कार्यकर्ते यांचं मी आभार मानते की आमच्या महिलांना सुनीताताई आणि रक्षाताई यांना तिकीट दिलं आणि आम्हाला महिलांना पुढे संधी मिळाली. तशीच रक्षाताई महिलांसाठी खूप काम करणार आहे, कारण महिलांचे काहीच राहिलेले प्रश्न आहे ते रक्षाताई म्हणा का सुनीताताई आमच्या वाघ ह्या करणार आहे. कारण सुनीताई वाघ या जिल्ह्याच्या अध्यक्ष राहून चुकलेले आहे, त्यांनी खूप काम केलेलं आहे. तेव्हा आम्ही सरपंच होती तेव्हा, आणि ह्या पक्षाने मला सुद्धा भरपूर दिलेला आहे. पहिली सरपंच सुद्धा मला केलेली आहे. अजय माझ्या सोबतच होते, सुधाकर आहे आणि अध्यक्ष सुद्धा मी पहिलंच पहिलं महिला अध्यक्ष झालेली आहे. आणि मला गावाचा विकास भरपूर केला. अठ्ठावीस कोटी रुपयांचं काम आम्ही वरणगावमध्ये केलेलं आहे. माझे सर्व कार्यकर्ते धरून त्या विकासाच्या कामावर मतदान मागणार आहे. आणि रक्षाताईला अजयनं सांगितलं तीन लाखांनी लीड देऊ, तर आम्ही हे वरणगावच काय प्रत्येक गावागावात जाऊन आम्ही सर्व महिला मतदान मागू.
नुकत्याच आम्ही सर्व वरणगावचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोक आदरणीय सुधाकर दादा यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि त्याचबरोबर आज रक्षाताई खडसे यांचा प्रचार करण्याकरता आम्ही आमच्या वरणगावच्या ग्रामदैवत भवानी मातेच्या मंदिरावर नारळ वाहून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आदरणीय रक्षाताई खडसे यांचा कामा या मागील दहा वर्षामध्ये प्रत्येक गावागावामध्ये पसरलेले आणि त्याच कामाचा वसा घेऊन आम्ही या ठिकाणी आदरणीय रक्षाताई खडसे यांच्या प्रचाराला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आदरणीय रक्षाताई खडसे या प्रचंड मतांनी या ठिकाणी निवडून येणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये परत तिसऱ्यांदा ते या ठिकाणी खासदार बनणार आहे आणि आम्ही सर्व जोमाने, सर्व ताकदीने, सर्व कार्यकर्ते एक दिलाने, सुधाकर दादा असोत, अतुल भाऊ झामरे असोत, अजयजी पाटील असोत, यांच्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी रॅली आणि या रॅलीच्या माध्यमातून प्रचार करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार. त्याचबरोबर आदरणीय संजयजी सावकारे यांच्या माध्यमातून भुसावळ तालुक्यामध्ये खेडे खेडे, गाव गाव पिंजून काढून या ठिकाणी प्रचार करण्याचं काम आम्ही आपल्या माध्यमातून करणार आहोत. आणि परत सांगतो, आदरणीय रक्षाताई खडसे या परत या ठिकाणी तिसऱ्यांदा खासदार बनणार आहेत, हे विजयाची घोषणा करतो. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, श्रीराम.
मध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार दौरा चालू झालेला आहे. तरी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की कोणीही बोलवायची वाट बघू नये आणि रक्षाताईंना अपेक्षेपेक्षा जास्त लीड या वरणगाव शहरामधून आम्ही संजू भाऊंना शब्द दिला आहे की भाऊ, आम्ही अपेक्षेपेक्षा जास्त लीड वरणगाव शहरामधून रक्षाताईला देऊ आणि जे विकास कामं झालेले आहे कोटी रुपयाचे, राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांच्या काळात कधी कोटी रुपये ऐकले सुद्धा नव्हते, तितक्या कोटी रुपयाचे कामं आज वरणगाव शहरामध्ये झालेले आहे. ते भारतीय जनता पार्टीच्या आणि संजू भाऊच्या नेतृत्वामध्ये वरणगावात भरपूर कामं झाले. त्यांच्या विकास कामांच्या जोरावर आम्ही वरणगाव शहरातील सर्व नागरिकांना मतं मागणार आहे आणि नागरिकांना एक विनंती आहे की भूलथापांना बळी पडू नये आणि असे जे व्हिडिओ बनवत आहे डमी, त्यांना बळी पडू नये आणि भारतीय जनता पार्टीला भरघोस मतांनी विजयी करा आणि मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्याची संधी द्या. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.